प्रेक्षक मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये सत्याला आता जेलमधून सोडतात आणि सत्याचं घरी जंगी स्वागत होतं. सगळेजण खूप खुश असतात, सगळ्याजणांना खूप आनंद झालेला असतो. सगळेजण डान्स वगैरे करतात, सत्या पण डान्स करतो आणि सत्याची मिरवणूक काढत काढत सत्याला घरी आणतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात, सवे सपने लवकर ताट करून आणा, आपला सत्या आलाय, लवकर ताटं करा तुम्ही ओवाळायला त्याला. आणि ती ताट करायला जातात आणि आता ती ताट करून घेऊन येते ऑप्शनचं. तर आता लगेच जो सत्या आहे त्याला ती मम्मी साहेब ओवाळतात वगैरे, त्याचं ऑप्शन करतात आणि म्हणतात, ए सत्या आता घरात. सत्या घरात पाऊल टाकायला लागतो, तेवढ्यात त्याला आठवतं की ते वाघमारे कुठं गेल्या, मम्मी वाघमारे कुठं गेल्या गं, त्या नाही आल्या माझं ऑप्शन करायला. तर आता सगळेजण विचार करायला लागतात. तर आता मम्मी साहेब घाबरतात. तर सत्या म्हणतो की कुठं गेल्या वाघमारे मम्मी, सांग लवकर. तर आता मम्मी काहीच बोलत नाही. सत्या म्हणतो की नेमकं वाघमाऱ्याचं काय केलं आहे मम्मी तुम्ही? तर सत्या म्हणतो की थांब आता मी वाघमाऱ्यांनाच फोन करून विचारतो कुठं आहे त्या. तर अहो सपना म्हणते की अहो भाऊजी अजून नाही आल्या त्या घरी. तर आता फोन करतो सत्या. तर आता फोन करतो तर इकडं लगेच चित्रकार म्हणतो सत्या फोन करून काही उपयोग नाही आता. तर आता सत्याला आठवतं की मंजूने सांगितलं होतं की ते तिला घराबाहेर काढून दिलं आहे मम्मी साहेबांनी आणि ती त्यांच्या घरी राहते असं सांगितलेलं होतं. मग सत्याला आठवतं. सत्या म्हणतो की मम्मी तूच वाघमाऱ्यांना घराबाहेर काढून दिलं आहे, तूच हे सगळं केलं आहे ना मम्मी, मला समजलं आहे मम्मी, असं तो म्हणतो. तर आता लगेच मम्मी खूप घाबरून जातात. आता लगेच तो म्हणतो की मम्मी तू जोपर्यंत वाघमाऱ्यांना त्यांची माफी मागून घरात आणत नाही तोपर्यंत मी घरात येणार नाही, आणि जर आणि वाघमाऱ्यांचं आणि माझं ऑप्शन संघाचंच झाला पाहिजे तरच मी घरात येईल, नाही तर मी घरात येणार नाही असं तो म्हणतो. तर आता लगेच जी सपनी असते ती म्हणते की अहो भाऊजी चला आणि तुम्ही घरात असं कशाला हट्ट करताय. तर आता लगेच सत्या म्हणतो येणार नाही मी, जा मम्मी तू त्यांच्या घरी माफी माग त्या वाघमाऱ्यांची आणि मग इथे ये. तर आता लगेच ती म्हणते की बरं सत्या जाते मी, माफी मागायला तयार आहे मी, जाते माफी मागायला असं म्हणते आणि ती निघायला लागते. तर बलमती म्हण सत्या म्हणतो की मम्मी तू एकटीने नाही जायचं, बल मला तुझ्यासोबत घेऊन जा, म्हणजे मला कळेल ना, माझा विश्वास नाही तसं तुझ्यावरती. तर आता लगेच मम्मी साहेब बलमाला घेऊन मंजूच्या घरी जायला निघतात आणि मंजूच्या आत्या त्या सगळेजण तिथे बोलत असतात. तेवढ्या तिथे मम्मी साहेब येतात आणि म्हणतात की नेबळट तुला न्यायला आले मी घरी आणि मला माफ कर, माझ्याकडून चूक झाली असं ती बलमा त्यांच्या सगळ्यांसमोर माफी मागते. तर आता आत्याबाई लगेच म्हणते की ऐ अशी माफी मागत असते का, अशी माफी मागणारी आमची मंजू काय तुमच्या घरी येत नसते, तू तिची हातपाय जोडून तिच्यापुढे माफी माग, तिच्यापुढं तिच्या पायावर नाक रगडून तिची माफी माग, तरच ती मंजू तुमच्या घरी येईल. तर आता मम्मी साहेब खूप चिरडतात आणि म्हणतात काय गं फुकटे, तुला असं कुणी बोलायला सांगितलं, मी तिची माफी मागते ना फुकटे, तू गप्प बसते का फुकटे, असं बोलत असते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये मंजूची मागेल का मम्मी नाक रगडून माफी, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.